आपला एम एच टेनवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. नमस्कार. सांगलीतील शंभर ठिकाणं शंभर दिवस आपण पाहतोय. दिवस सहावा आपण आलेलो आहोत जुनं मुरलीधर मंदिर सांगली इथं. सांगलीतल्या एका ऐतिहासिक मंदिरामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. अठराशे एक्कावन्न साली सांगली संस्थानाचे पथक फडणीस बाळाजी गंगाधर ओक यांनी या मंदिराची स्थापना केली. त्या संबंधीचा संपूर्ण इतिहास इथे तुम्हाला दिसतोय, पॉज करून तुम्ही वाचू शकता. मंदिराची स्थापत्यकला लाकडी बांधकामामध्ये असल्यामुळं आपल्याला जुन्या काळाची इथे साक्ष मिळते. अत्यंत मोठा इतिहास या मंदिराने पाहिलाय. इथे सुंदर अशी गोपाळकृष्णाची मूर्ती पाहिल्यानंतर मन खूप प्रसन्न होतं. त्याचबरोबर आपल्या आईच्या आज्ञेवरून या मंदिराची स्थापत्यकला पूर्ण केल्याचा शिलालेख सुद्धा इथे आहे. त्याचबरोबर इथे सांगलीतला पहिला सार्वजनिक गणेशोत्सव एकोणीसशे सहा साली साजरा झाला. लोकमान्य टिळक यांच्या अध्यक्षतेखाली ज्योतिष संमेलन सुद्धा या मंदिरात झालंय. आचार्य अत्रे, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचीही अनेक भाषणं या मंदिराने पाहिलेली आहेत. त्यामुळं संपूर्ण सांगलीतला एक मोठा इतिहास पाहिलेलं हे मंदिर सांगलीच्या मध्यवर्ती भागात आहे. त्यामुळे ऐतिहासिक साक्ष असणारं हे मंदिर, जुनं मुरलीधर मंदिर, इथं सांगलीत याल तर नक्की भेट द्या आणि नॉस्टॅल्जिक फिलिंग घ्या. आपला एम एच टेनला नक्की फॉलो करा.